नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर उद्या चौदा जुलै रोजी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. बघा, तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येत असते आणि ही चातुर्मासातील सगळ्यात पहिली चतुर्थी आहे. बघा, संकष्टी चतुर्थीचं खूप सारं महत्त्व असतं. या दिवशी आपण गणपती बाप्पाची पूजा केल्याने गणपती बाप्पा हे आपल्या मनातील सर्व इच्छा हे पूर्ण करत असतात. तसेच आपल्याला जर काही प्रकारचे जर काही दोष लागलेले असतील तर असे सर्व प्रकारचे दोष हे आपले नाहीसे होत असतात. तर त्यामुळे आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत हे नक्की केलं पाहिजे. पण बघा, ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी फक्त गणपती बाप्पांची पूजा केल्याने त्यांना ह्या संपूर्ण व्रत केल्याचं पुण्यसुद्धा मिळत असतं. कारण संकष्टी चतुर्थीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानला जातो. आता धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही उपाय केल्याने भगवान श्री गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने जीवनामध्ये आपल्या धन सुख हे येत असतं. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. तो तुम्ही उद्या सोमवारी संकष्टी चतुर्थीला तुम्ही नक्की करायचा आहे. बघा, एक वेळेस जर तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण बघा हा उपाय करायला अजिबात विसरू नका. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल तर पैसा येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि जर आलेला पैसासुद्धा अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदण्यास ही मदत होईल. तसेच जर तुम्ही खूप कर्जात असाल तर कर्जसुद्धा कमी होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. तर बघा, इतका प्रभावी हा उपाय आहे. आणि तुमच्या मनातील किती पण जर कठीणातली कठीण इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर या उपायाने नक्कीच ती पूर्ण होणार आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर ते तुम्ही अगदी श्रद्धेने जर केले तर निश्चितच तुम्हाला या उपायाचे तुम्हाला फळ हे मिळणार आहे. तर बघा, आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, काय करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, उद्या तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधी पण करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर उपाय काय करायचा त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, संकष्टी चतुर्थी म्हणजेच संकट दूर करणारी अशी तिथी.
आणि हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित हा मानला जातो. आणि अशी मान्यता पण आहे की बघा, पृथ्वीवरती गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. तर आपण या दिवशी जर काही उपाय केले तर आपल्या जीवनातील अनेक संकटे, अडचणी, विघ्न हे असे दूर होत असतात. आणि जर तुमच्या मनामध्ये अशी कुठली इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही संकष्टी चतुर्थीचं जर व्रत करत असाल तर ती सुद्धा नक्कीच पूर्ण होत असते आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. तर बघा, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी जर घडत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा जर सामना करावा लागत असेल, तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होण्यासाठी अगदी शंभर टक्के प्रयत्न करून सुद्धा तुमचं जर काम पूर्ण होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरू नका. तर बघा काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही जर फोटो असेल तर तो सुद्धा स्वच्छ पुसून काढा. त्यानंतर बाप्पांना तुम्ही या दिवशी दुर्वा आणि जास्वंदीची लाल फुलं गणपती बाप्पांना ही अर्पण करायची आहेत. त्यानंतर बघा, ही सर्व तुमची पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक घातल्यानंतर तुम्हाला अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर धूप आणि दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे पूर्ण पूजेच्या ठिकाणी आपल्याला प्रसन्न हे करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना धूपदीपांना आपल्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला हा मी जो काही उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला हा करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय करण्याआधी गणपती बाप्पांचं पूजन केलं आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतलं आणि त्यानंतर जर उपाय केला तर बघा गणपती बाप्पा नक्कीच या उपायाचा तुम्हाला शीघ्र असं अतिशीघ्र तुम्हाला हे फळ मिळणार आहे. तर बघा, उपाय याप्रमाणे करायचा आहे. तर आपल्याला मसूर डाळीचा हा उपाय आहे. तर तुम्हाला थोडीशी मसूर डाळ घ्यायची आणि तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करायचा आहे. बघा, जर घराजवळ कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वहीचा पांढरा कागद घ्यायचा आहे. त्या कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तर बघा, प्रत्येक गोष्ट ही आपल्याला युनिव्हर्सला आपल्याला एक संदेश द्यायचा असतो. तर त्यामुळं काय करायचं आहे, आपल्याला आपली जी काही इच्छा आहे तर ती आपल्याला एका कोऱ्या कागदावर आपल्याला आपली इच्छा ही लिहून घ्यायची आहे.
तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही इथे ती इच्छा लिहायची आहे किंवा तुम्हाला जर कामामध्ये जर काही अडथळे येत असतील तर त्याबद्दलसुद्धा तुम्ही इथं लिहू शकता. मात्र तुम्हाला ही इच्छा लिहिताना तुम्हाला लाल पेनाचा इथे वापर करायचा आहे. त्यानंतर ही इच्छा लिहून झाल्यानंतर तुम्हाला एक मूठभर मसूर डाळ तुम्हाला त्या कागदावरती अशी ठेवायची आहे. आता ही मसूर डाळ आपण त्या कागदावरती ठेवल्यानंतर त्याची आपल्याला एक पुडी तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही मसूर डाळ घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी ही मसूर डाळ आहे ना तर ती आपल्याला अर्पण करून यायची आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला श्री गणपती बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे की तुमच्या आयुष्यात जी काही संकटे आहेत, वादळे आहेत किंवा तुमची जी काही अपूर्ण इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ती इच्छा गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे. त्याचबरोबर बघा, ही जी काही चतुर्थी आलेली आहे ही सोमवारी आलेली आहे. त्यात आषाढ महिन्यातील ती सोमवारी असल्याने हा दिवस तर महादेवांना समर्पित असतो आणि गणपती बाप्पा हे महादेवांचे अतिशय लाडके असे सुपुत्र आहेत. तर त्यामुळे या दिवशी अतिशय असा दुर्मिळ योगायोगसुद्धा आलेला आहे. तर बघा, या दुर्मिळ योगामध्ये आयुष्यमान हा सुद्धा योग तयार झालेला आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वासोबतच जर एक बेलपत्रसुद्धा तुम्ही जर अर्पण केलं तर तुमच्या मार्गामध्ये जे काही अडथळे येत आहेत तर ते दूर होऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील आणि आयुष्यामध्ये जी काही दुःख संकट आहेत तर ते सुद्धा दूर होतील. तर हा सुद्धा उपाय अतिशय असा प्रभावी आहे, नक्की करून पहा. एक बेलपत्र आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना या दिवशी अर्पण करायचं आहे. हे बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर अर्पण केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग मंदिरामध्ये जाऊन अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. फक्त आपण जो काही बेलपत्र गणपती बाप्पांना अर्पण करत आहोत तर तो कुठेही फाटलेला तुटलेला नसावा याची मात्र तुम्ही नक्की काळजी घ्या. आणि जेव्हा तुम्हाला बेलपत्र हे व्हायचं आहे तर जो काही बेलपत्राचा जो काही देठ आहे तर तो तुम्ही काढून गणपती बाप्पांना अर्पण हा करायचा आहे. हा एक उपायसुद्धा तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी नक्की करा. आता आपण आणखीन एक उपाय पाहूयात. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची जर भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट जर तुम्ही अगदी सहजरित्या जरी बोलायला गेलात तर त्याचं रूपांतर जर भांडणामध्ये होत असेल आणि सतत वादविवाद क्लेश हा निर्माण होत असेल, जर त्यांच्या दोघांचं अजिबातच जर एकमेकांशी पटत नसेल तर हा एक उपाय नक्की करून पहा. बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. तर तुम्हाला एक नागवेलीचं पान घ्या आणि ते नागवेलीचं पानसुद्धा कुठेही फाटलेलं तुटलेलं नसावं असं तुम्हाला एक नागवेलीचं पान घ्यायचं आहे.
आणि त्या पानावर तुम्हाला कुंकवाने एक छोटासा असा त्रिकोण काढायचा आहे आणि हे पान गणपती बाप्पांसमोर ठेवून त्या त्रिकोणामध्ये एक तुम्हाला एक चिमूटभर डाळ अशी मसूर डाळ ही बसू शकते. तर तुम्हाला एक चिमूटभर डाळ त्या त्रिकोणामध्ये जेवढी बसेल तेवढी मसूर डाळ तुम्हाला ही त्या त्रिकोणामध्ये भरायची आहे. त्यानंतर त्या डाळीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. अर्थात हा उपाय तुम्हाला आधी गणपती बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाशी या मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. नंतर हा उपाय झाल्यानंतर बघा आपल्याला तिथेच गणपती बाप्पांच्या समोर बसून आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मंत्रसुद्धा आपल्याला जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कापूर लावून गणपती बाप्पांची तुम्हाला जी काही आरती आहे तर ती आरती करायची आहे. तर सुखकर्ता दुःखहर्ता ही जी काही आरती आहे तर ती तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांची आवर्जून आरती करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला अगदी श्रद्धेने गणपती बाप्पांच्या समोर हात जोडून गणपती बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की आमच्या नात्यांमध्ये जी काही अडचणी आहेत, जी काही कटुता आलेली आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना एक प्रकारचं साकडं हे आपल्याला घालायचं आहे. म्हणजेच आपल्याला ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर बघा संपूर्ण दिवसभर रात्रभर ही मसूर डाळ आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी तशीच ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही ही डाळ गाईला खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने अगदी सोपा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर बघा हा उपाय केल्याने नवरा बायकोंच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल आणि वादविवाद हे घरामध्ये कमी होतील. तर अगदी खूप सोपा आणि अगदी सहज होऊ शकतो असा हा उपाय आहे, तर नक्की करून बघा. आता बघा आपण आता सुपारीचे सुद्धा आपण काही उपाय बघणार आहोत. कारण बघा तुम्ही आपल्या पुराणामध्ये सुद्धा असं वाचलं असेल किंवा ऐकलं असेल की सुपारीला आपल्याला प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये खूप महत्त्व दिलं जातं आणि गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुद्धा आपण सुपारीची स्थापना करून पूजा करत असतो. तर आपण जर या दिवशी अगदी मनोभावे जर हे सुपारीचे जर उपाय केले ना तर बघा शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण होणारच. या दिवशी आपण सुपारी संबंधित जर काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला नक्की उपाय करायचे आहेत. यामागचे कारण बघा, सुपारीला श्री गणेशांचे रूप मानले जाते आणि सुपारी जी असते ती खूप शुभ आणि समृद्धीचे प्रतीक ही मानली जाते.
तर त्यातील बघा पहिला उपाय आपल्याला हा करायचा आहे. तर बघा आपल्याला आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. तर तुमचे मुलं अगदी मोठे असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करा किंवा अगदी छोटं जरी मुलं असेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी हा उपाय करायचा आहे. कारण बघा गणपती बाप्पांना विद्येचे देवता असं मानलं जातं आणि श्री गणेश हे अतिशय हुशार आणि बुद्धी असणारे देवता आहेत. म्हणून आपल्याला या दिवशी आपल्याला मुलांसाठी हा गणपती बाप्पांचा सुपारीचा उपाय आपल्याला हा करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हे प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये श्री गणेशांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करा. आणि जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाही आणि जर फोटो असेल तर फोटोसुद्धा स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची यथासांग आपल्याला पूजा करायची आहे. या दिवशी मात्र आवर्जून तुम्हाला एक जास्वंदीचं फूल आणि दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. अशी सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना शमीची पानेसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय लगेच केला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या वेळेप्रमाणे दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त बघा तुम्ही उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचे आहे आणि त्यानंतरच तुम्ही या उपायाला सुरुवात करायची आहे. तर जेव्हा आपण दिवा लावून एखादा उपाय करतो तेव्हा ती सेवा आणि तो उपाय देवापर्यंत पोहोचवण्याचे काम हे दिवा करत असतो. म्हणून कोणतेही शुभ कार्य करण्याच्या आधी आपण दिवा हा प्रज्वलित जरूर करावा आणि त्यानंतर आपण कुठलंही शुभ कार्य करावं. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी दोन सुपारी घ्यायच्या आहेत. ज्या पूजेमध्ये आपण वापरतो त्याच आपल्याला लाल रंगाच्या ज्या काही सुपारी असतात तर त्या दोन आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन अख्खी हिरवी वेलची असते ना तर तीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. सुपारी घेताना चांगली घ्या, अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा किडलेली अशी सुपारी घेऊ नका. दोन चांगल्या नवीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या जी काही वेलची आहे बघा हिरव्या रंगाची जी काही वेलची आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्या एका विड्याच्या पानावरती ठेवून गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला ह्या ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या दोन्ही सुपाऱ्यांना आणि दोन हिरवी वेलचींना आपल्याला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांना अक्षदासुद्धा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बघा तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष.
पठण करायचं आहे. आणि बघा, गणपती स्तोत्र म्हणून संकटनाशक जे काही स्तोत्र आहे तर त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः चा तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्र जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होण्यासाठी आणि त्यांना शिक्षणामध्ये भरपूर भरभरून असं यश मिळण्यासाठी त्यांच्या सर्व ज्या काही इच्छा आहेत, ज्या आपल्या मुलांच्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे ही प्रार्थना करायची आहे. बघा, आता जर मुलं मोठी असेल तर ही सेवा तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घ्या. की बघा, जर मुलं मोठी असतील तर नक्कीच करा, पण जर मुलं ऐकत नसतील तर तुम्ही आई किंवा वडिलांनी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. यानंतर दिवसभर ही सुपारी गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्या आणि त्या कपड्यामध्ये या दोन सुपाऱ्या आणि दोन हिरव्या जी काही वेलची आहे तर ती ठेवून तुम्हाला ती बांधून घ्यायची आहे. त्याची एक छोटीशी पोटली तयार करा आणि त्यानंतर मुलांच्या आपली जी काही स्कूल बॅग असते तर त्या बॅगमध्ये तुम्हाला ही दोन सुपारी आणि त्या दोन वेलचीची जी काही आपण पोटली तयार केली आहे तर ती बॅगमध्ये किंवा पर्समध्ये मुलांच्या नक्की तुम्ही ठेवायला ही द्यायची आहे. यामुळे बघा, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, त्यांची अभ्यासामध्ये खूप उत्तम प्रकारे अशी प्रगती होईल आणि जी काही त्यांच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊन त्यांना नक्की प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आता जी काही संकट आहेत ती त्यांच्या मागे आहेत तर ती शंभर टक्के दूर होतील. असा हा एक उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी नक्की करायचा आहे. बघा, त्यानंतर आपण सुपारीचा आणखीन एक उपाय बघणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुखशांती नसेल, आलेला पैसा टिकत नसेल, कुठल्याही कामामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर किंवा तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल, त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येत असतील तर तुम्ही हा एक उपाय नक्की करायचा आहे. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे तर बघा, एक आपल्याला चांगली सुपारी घ्या, म्हणजे ती सुपारी किडलेली नसावी यासाठी तुम्ही नवीन सुपारीसुद्धा आणू शकता किंवा जर तुमच्या घरामध्ये स्वच्छ अशी चांगली सुपारी असेल तर ती घ्या. त्यानंतर तुम्ही त्या सुपारीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ती सुपारी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला अगदी थोडेसे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजेच अक्षदा त्या पानावरती ठेवा. त्या तांदळावर तुम्हाला जी काही सुपारी आपण अभिषेक केलेली आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करून तुम्हाला एक फूलसुद्धा या सुपारीला अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून त्या सुपारीला घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्र, जे काही संकटनाशक गणपती स्तोत्र आहे त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ही सर्व पूजा झाल्यानंतर तुम्ही श्री गणपती बाप्पांना हात जोडून तुम्हाला तुमच्या कुटुंबाची, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची जी काही इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, जी काही तुम्हाला जी काही अडचण आहे तर ती सांगून गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ही सुपारी तुमच्या देवघरामध्ये ठेवून संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये ही सुपारी बांधून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ही बांधायची आहे. तर बघा, अशी ही सुपारी तुम्ही जिथे बांधता तेव्हा तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर राहते. तुमच्या घराचं सर्व वाईट गोष्टींपासून संरक्षण हे होत असतं आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी ही नांदायला सुरुवात होत असते. आणि आपण हा उपाय मुख्य दाराच्या वरती आपण बांधत असतो तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये चौबाजूने धनसंपत्ती येऊ लागते, पैसे येण्याचे नवीन मार्ग हे खुले होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला असे छोटे छोटे हे सुपारीचे उपाय उद्या सोमवारी संकष्ट चतुर्थीला नक्की करून बघा. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवीन एका माहितीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.